नको रे चरणी घागरिया. जय देव देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
पकडा.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे माता पिता सखा तमेव तमेव विद्याद्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणा इति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आर्यन ती लय लहान होती ना, तेव्हा म्हणायची, मंगलमूर्ती म्हणू नका ना मम्मी, मारील आमची ना.
काळ्या, काय करतोयस काळू? काळू कुठे गेला काळू? इकडे काळ्या, ए काळू, इकडे ये, ये ये, इकडे ये, ये ये.
काळ्या नाही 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 नाही, काळू नाही, काळू नाही नाही नाही. राधे राधे. हॅलो काळू, ए काळू, ए काळू, बघ इकडे बघ. हे बघ, इथे बघ, इथे बघ. आप कहाँ से हो? मैं पुणे से हूँ. इकडे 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 ये, इकडे ये. Red roses. नाही ग, तू जेवलीस काय? काय करतेस? हॅलो.
काय झालं काळू? कोण दिसतंय तुला? का घाबरणार? ये मेरा घर है और मैं मेरे घर के बाहर घूम रही हूँ. काळू. आणि फर्स्ट ऑफ ऑल माझा काळू माझ्यासोबत असतो, सो मला घाबरायची काही चिंता नाहीच आहे. ए काळू. ते बघा, तिथे समोर आमचा वीरू बसलेला आहे. हा तो गोरा आहे, पण त्याचं नाव काळू आहे. तो पण खूप भारी आहे. काळू, ये ये इकडे. पुणे. हे बघा पारिजातकाचं झाड, खूप भारी वास येतो इथे, कारण की हे रात्रीचंच ह्याची फुलं येतात. खूप भारी सुगंध असतो या झाडाला. हे बघा, हे चिंचेचं झाड आमचं, खूप मोठं झाड आहे. हे झाड कोणाला ओळखता येते का बघा, सांगा जरा मला. या फुलांवरून तरी कोण ओळखतं का हे झाड? ह्या झाडाचं नाव कोणाला माहिती आहे का?
या फुलांची भाजी पण करतात आणि ती खूप चांगली असते शरीरासाठी. नाही नाही, चाफाचं नाही आहे ते. चाफ्याची पानं जरा मोठी असतात. ह्याची पानं बघा ना तुम्ही केवढीशी आहेत. त्या फुलांची भाजी करतात. आणि ते बॉडीसाठी पण, म्हणजे आपल्या शरीरातली जी उष्णता वगैरे असते ना, त्यासाठी पण खूप चांगली असतात त्या फुलांची भाजी. कोणाला माहिती आहे का या झाडाचं नाव, या फुलांचं नाव तरी माहिती आहे का कोणाला? काळ्या, काय खातोयस? ते हादक्याच्या फुलांचं झाड आहे ते. ते खूप चांगलं असतं शरीरासाठी त्यांची फुलं. हे बघ, आमच्या झेंडूचे बारीक बारीक फुलं आलेली आहेत. येस येस, ईशा, बरोबर ओळखलंस तू. हादग्याच्या फुलांची भाजी, बरोबर. हो, शेती करतो ना आम्ही. आणि ॲक्च्युली शेतातच घर आहे आमचं. तुम्हाला समजतच असेल आजूबाजूला झाडं किती आहेत. काळू कोणालाच येऊन देत नाही. कोणाला म्हणजे कोणालाच येऊन देत नाही. अननोन पर्सन दिसलं ना त्याला, कोणालाच आतमध्ये येऊन देत नाही. बघा, लगेच त्याला आवाज आला तर लगेच पळत पळत गेला. माझं गाव पुण्यामध्ये सासवड आहे.
काळू, ए काळू, चल ये इकडे, चल. काय झालं? ए गप्प, दोघांनी भांडू नका, शांत बसा. ए चल. गप्प बसा, दोघांनी भांडू नका, म्हणजे दोघांमध्ये मी पडेल खाली. हो, दोन आहेत. हा काळू आहे आमचा आणि ही जिमी आहे. ओम साईराम. जिमी, हे बघा जिमी. अरे नका भांडू दोघ जण. काळ्या शांत बस, काळ्या शांत बस. गप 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 गप, शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. गपकी गपकी. Thank you. काळू. चला बाय बाय. आता मी लाईव्ह बंद करते. आता उद्या जमलं तर उद्या मी लाईव्ह येणार आहे. टाईम मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगणार नाही, कारण की टाईमचं मॅनेजमेंट मलाच नाही होत, कारण की आमचं मेडिकल पण आहे, मेडिकलवरून घरी यायला टाईम लागतो आम्हाला. चला बाय बाय.